जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. उद्या निफ्टीमध्ये आपल्याला कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम बघायला मिळू शकतो, निफ्टीचे उद्याचे महत्त्वाचे लेवल्स काय असतील आणि निफ्टीची उद्याची ओपनिंग कशी राहील या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर निफ्टीमध्ये आज सुरुवातीला काय झालं आहे हे आपण बघूया आणि त्याच्यानंतर आपण उद्याचं प्लॅनिंग डिस्कस करूया. तर सुरुवातीला निफ्टीची आजची जर तुम्ही क्लोजिंग बघितली तर पंचवीस हजार पंचावन्न वरती निफ्टीची आज क्लोजिंग झालेली आहे. तर आज निफ्टीमध्ये आपल्याला निगेटिव्ह ओपनिंग बघायला मिळाली. निगेटिव्ह ओपनिंग नंतर निफ्टी ज्यावेळेस डाऊन साईडला जात होती त्यावेळेस मी तुम्हाला टेलिग्रामवरती सांगितलं होतं की निफ्टीमध्ये डाऊन साईडला पंचवीस हजार ते पंचवीस हजार पन्नासचा जो लेवल आहे या लेवलवरती मार्केटमध्ये आपल्याला बुलिश कॅन्डल जर मिळाली तर आपण कॉल साईडचा ट्रेड फाइंड करू शकतो. तर एक्झॅक्टली आपल्या लेवलवरनं निफ्टीमध्ये आपल्याला एक अपसाईडची चांगली मुवमेंट बघायला मिळाली. ज्यांनी पण इकडे कॉलचे ट्रेड प्लॅन केले असतील त्यांना नक्कीच आज प्रॉफिट झाला असेल. तर तुम्ही देखील जर इकडे कॉलचा ट्रेड घेऊन प्रॉफिट बनवला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि टेलिग्रामवरती तुम्ही जर जॉईन नसाल तर टेलिग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या लिंक थ्रू तुम्ही आपल्या टेलिग्रामवरती जॉईन होऊ शकता. त्या ग्रुपवरती मी तुम्हाला निफ्टीच्या लेवल शेअर करतो आणि कधी कधी जर इम्पॉर्टंट गोष्टी असतील त्या गोष्टी पण मी तुम्हाला तिकडे शेअर करत असतो आणि स्टडी पर्पजसाठी मी तुम्हाला स्टॉक पण तुम्हाला शेअर करत असतो, जेणेकरून तुम्हाला काही गोष्टी शिकायला मिळू शकतात. तर बघूया की उद्या निफ्टीमध्ये कशा प्रकारे मोमेंटम आपल्याला बघायला मिळू शकतो आणि निफ्टीची ओपनिंग कशी होईल. सध्या तुम्ही जर ग्लोबल मार्केटला जर ट्रॅक केला तर ग्लोबल मार्केट आपल्याला निगेटिव्ह बघायला मिळते, त्याच्यामुळे उद्याची जी ओपनिंग असेल ती आपल्याला फ्लॅट टू निगेटिव्ह बघायला मिळू शकते. तर सुरुवातीला आपण फ्लॅटचं डिस्कशन करू, फ्लॅट नंतर गॅप अप आणि गॅप डाऊन ओपनिंगचं आपण प्लॅनिंग डिस्कस करूया. तर ओव्हरऑल जर निफ्टीचा तुम्ही जर ट्रेंड बघितला तर ओव्हरऑल निफ्टीचा गेल्या काही दिवसापासून डाऊन साईडचा म्हणजे निगेटिव्ह ट्रेंड आपल्याला बघायला मिळत आहे, त्याच्यामुळेच आपल्याला सेकंड हाफमध्ये एक फॉल बघायला मिळाला. तर उद्या जर निफ्टी फ्लॅट ओपन झाली, फ्लॅट ओपनिंग नंतर जर आजचा जो लो लागला आहे पंचवीस हजारचा, पंचवीस हजारच्या वरती जर निफ्टी होल्ड करेल, आजच्या लोच्या वरती जर निफ्टी होल्ड करेल तर चान्सेस असतील की आपल्याला निफ्टीमध्ये सकाळी उद्या अपसाईडची मुवमेंट बघायला मिळू शकते. त्याच्यामुळं फ्लॅट ओपनिंग नंतर आजच्या लोच्या वरती, आजचा जो लो आहे किंवा पंचवीस हजारचा सायकोलॉजिकल लेवल आहे या लेवलच्या वरती निफ्टी ऍटलिस्ट तीस मिनिट जर होल्ड करेल, ओके होल्ड करेल तर डेफिनेटली आपल्याला अपसाईडचा निफ्टीमध्ये एक कॉलचा ट्रेड बघायला मिळू शकतो. त्या कॉलचे जे टार्गेट्स असतील वरच्या साईडला आजच्या हायचं टार्गेट असेल म्हणजेच पंचवीस हजार एकशे पन्नासचा आपला निफ्टीमध्ये अपसाईडचा टार्गेट बघायला मिळू शकतो. पंचवीस हजार एकशे पन्नास नंतर सरळ निफ्टीमध्ये पंचवीस हजार दोनशे ते पंचवीस हजार दोनशे पन्नास पर्यंतचे लेवल्स आपल्याला अपसाईडला बघायला मिळू शकतात. तर उद्या सेन्सेक्सची विकली एक्सपायरी सुद्धा आहे, त्याच्यामुळं सेन्सेक्सची ज्यावेळेस एक्सपायरी असते त्यावेळेस मार्केटमध्ये आपल्याला खूप मोठी व्हॉलेटिलिटी बघायला मिळत असते, तर त्याचा इफेक्ट आपल्याला निफ्टीमध्ये पण बघायला मिळू शकतो. त्याच्यामुळं थोडंसं काळजीपूर्वक आणि थोडंसं कमी क्वांटिटीमध्ये ट्रेड करण्याचा प्रयत्न करा. पण जर निफ्टीने फ्लॅट ओपनिंग नंतर पंचवीस हजारचा जो सायकोलॉजिकल लेवल आहे या लेवलचा जर ब्रेकडाऊन केला, ओके, लेवलचा ब्रेकडाऊन करून रिटेस्ट जर निफ्टी करून डाऊन साईडला जर जाईल तर नक्कीच आपल्याला डाऊन साईडला चोवीस हजार नऊशे पन्नास ते चोवीस हजार नऊशे पर्यंत सॉरी चोवीस हजार नऊशे पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला बघायला मिळतील. चोवीस हजार नऊशे ते चोवीस हजार आठशे पन्नास पर्यंतचे टार्गेट्स आपण डाऊन साईडला निफ्टीमध्ये घेऊ शकतो. जर निफ्टी पंचवीस हजारचा लेवल ब्रेकडाऊन करेल, ओके, पंचवीस हजारचा लेवल ब्रेकडाऊन करून तिकडे रिटेस्ट करेल रिटेस्ट करेल रिटेस्ट करून जर निफ्टी डाऊन साईडला जर जाईल तर नक्कीच आपल्याला निफ्टीमध्ये डाऊन साईडमध्ये एक चांगला ट्रेड बघायला मिळू शकतो. तर घाई करू नका, ब्रेकडाऊन नंतर मार्केटला रिटेस्ट करू द्या. म्हणजेच हा जो पंचवीस हजारचा जो लेवल आहे या लेवलला ब्रेकडाऊन करू द्या, त्याच्यानंतर रिटेस्ट करू द्या, त्याच्यानंतर डाऊन साईडला मार्केट जर जाईल, हा जो झोन असेल इकडे जर आपल्याला निगेटिव्ह प्राइस ॲक्शन जर बघायला मिळालं तर आपण तिकडे पुटसाठी ट्रेड प्लॅन करू शकतो. ओके, तर हा आपला निफ्टीचा फ्लॅट ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. उद्या जर निफ्टीमध्ये गॅप अप ओपनिंग झाली तर गॅप अप ओपनिंगमध्ये हा जो ट्रेंड लाईन येतोय या ट्रेंड लाईनच्या आसपास जर ओपनिंग झाली तर नक्कीच आपल्याला एक डाऊन साईडची मुवमेंट बघायला मिळू शकते. त्याच्यामुळे गॅप अप ओपनिंगमध्ये थोडंसं आपण पुट साईड आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करू. मार्केट जर एक्झॅक्टली या ट्रेंड लाईन किंवा पंचवीस हजार एकशे पन्नासच्या आसपासची ओपनिंग देईल तर आपण इकडे पुटचा ट्रेड प्लॅन करू शकतो निगेटिव्ह कॅन्डल बघून. ओके, तर हा आपला निफ्टीचा गॅप अप ओपनिंगचा आपण इकडे प्लॅन डिस्कस केला. पण जर गॅप अप ओपनिंग नंतर निफ्टीने जर या ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट केला, हा जो ट्रेंड लाईन येतोय या ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट निफ्टीने अपसाईडला केला आणि पंचवीस हजार एकशे पन्नास या लेवलच्या वरती जर निफ्टी पंधरा मिनिटची कॅन्डल क्लोज करेल तर डेफिनेटली इथून आपल्याला एक चांगली अपसाईडची मुवमेंट बघायला मिळू शकते. पंचवीस हजार दोनशे पन्नास ते पंचवीस हजार तीनशे पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. ओके, तर कॉलचा ट्रेड आपल्याला तेव्हाच घ्यायचा आहे ज्यावेळेस निफ्टी पंचवीस हजार एकशे पन्नासच्या वरती प्रॉपरली कॅन्डल क्लोजिंग देईल तर. ओके, तर हा आपला निफ्टीचा मोठ्या गॅप अप ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. पण गॅप अप ओपनिंग होऊन जर छोटी मोठी गॅप अप ओपनिंग जर निफ्टी खाली येईल तर काय होऊ शकतं, निफ्टी हा जो काही दीडशे पॉईंटचा झोन आहे किंवा हा जो शंभर पॉईंटचा झोन आहे या झोनमध्ये निफ्टी साईडवर होऊ शकते. तर तुम्ही वेट करा, गॅप अप ओपनिंग होऊन जर निफ्टी खाली आली तर खालच्या साईडला पंचवीस हजारचा जो लेवल आहे या लेवलला ब्रेकडाऊन करू द्या, रिटेस्ट करून मार्केट डाऊन साईडला गेलं तर पुढसाठी जावा आणि वरच्या साईडला पंचवीस हजार पन्नासचा जो पंचवीस हजार एकशे पन्नासचा जो लेवल आहे या लेवलचा ब्रेकआउट होऊ द्या, त्याच्यानंतर तुम्ही कॉलसाठी जावा. ओके, हा जो काही जो झोन आहे या झोनमध्ये गॅप अप ओपनिंगमध्ये थोडासा ट्रेड तुम्ही जर अवॉइड केला तर बेटर राहील, कारण या झोनमध्ये मार्केट पूर्णपणे साईडवेज राहण्याचे पण चान्सेस असतील. ओके, उद्या जर निफ्टीमध्ये गॅप डाऊन ओपनिंग जर झाली तर गॅप डाऊन ओपनिंगमध्ये जोपर्यंत निफ्टी पंचवीस हजार पन्नासच्या खाली असेल, ओके, पंचवीस हजार पन्नास पंचवीस हजार पन्नासच्या खाली जोपर्यंत निफ्टी असेल तोपर्यंत आपला जो व्ह्यू असेल तो डाऊन साईडचा बोथ साईडचा व्ह्यू असणार आहे. टार्गेट जे आपले असतील ते चोवीस हजार नऊशे पन्नास ते चोवीस हजार नऊशे आणि मॅक्स टू मॅक्स चोवीस हजार आठशे पन्नास पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला बघायला मिळतील. म्हणजे जास्तीत जास्त चोवीस हजार आठशे पर्यंत निफ्टी डाऊन साईडला जाऊ शकते जर निफ्टी गॅप डाऊन ओपन झाली तर. पण जर गॅप डाऊन ओपनिंग नंतर निफ्टीने पंचवीस हजार पन्नास या लेवलचा ब्रेकआउट केला, रिटेस्ट घेऊन जर अपसाईडला मुवमेंट जर करेल तर चान्सेस असते की निफ्टीमध्ये आपल्याला पंचवीस हजार दोनशे पन्नास पर्यंतच्या लेवल्स निफ्टी उद्या दाखवू शकते. त्याच्यामुळे प्राइस ऍक्शन समजून घ्या. गॅप डाऊन ओपनिंग नंतर जो लो लागेल त्या लोच्या वरती मार्केटने जर सेकंड लो बनवला तर मार्केटमध्ये आपल्याला अशा प्रकारचा अपसाईडचा प्राइस ऍक्शन बघायला मिळू शकतो. पण जर निफ्टी गॅप डाऊन ओपन होऊन ओके गॅप डाऊन ओपन होऊन निफ्टी वरती येईल आणि क्लोजिंग पॉईंट इथून जर रेजिस्टन्स खाऊन डाऊन साईडला जाईल तर या झोनवरती आपण नक्कीच निफ्टीमध्ये पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. ओके, तर हा आपला निफ्टीचा गॅप डाऊन ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. उद्या जर निफ्टीमध्ये शंभर किंवा शंभर पॉईंट प्लसची जर गॅप डाऊन ओपनिंग जर निफ्टीमध्ये आपल्याला बघायला जर मिळाली तर तिकडे आपल्याला बघायचं आहे की पहिली कॅन्डल कशी बन फॉर्म होते. जर पहिली कॅन्डल जर ग्रीन बनली म्हणजे जर निफ्टी ऑलमोस्ट चोवीस हजार नऊशे च्या आसपासची ओपनिंग जर देईल, चोवीस हजार नऊशेच्या आसपासची ओपनिंग देऊन पहिली कॅन्डल जर ग्रीन बनली, पाच मिनिटाची कॅन्डल जर ग्रीन बनत असेल तर त्या ग्रीन कॅन्डलचा हाय ज्यावेळेस ब्रेकआउट होईल त्यावेळेस आपण तिकडे कॉलचा ट्रेड प्लॅन करू आणि सरळ आपल्याला पंचवीस हजार पन्नास पर्यंतचे टार्गेट्स अपसाईडला बघायला मिळू शकतात. त्याच्यामुळे त्याच्यामुळं मोठ्या गॅपडाऊन ओपनिंगमध्ये पहिला कॅन्डल खूप महत्वाचा असेल. पहिला कॅन्डल जर ग्रीन म्हणला तर त्या ग्रीन कॅन्डलच्या हायवरती आपण काय करू शकतो, निफ्टीमध्ये कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. तर हा आपला निफ्टीचा उद्याचा ट्रेड प्लॅन आपण इकडे डिस्कस केला. तुम्हाला जर हा व्हिडिओ समजला असेल तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया उद्याच्या अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.